नमस्कार मित्रांनो, मी राजशेखर परब आणि आपण पाहत आहात Raigad today Marathi. कोल्हापूर जिल्ह्यात मुसळधार पाऊस, पंचगंगा नदी पहिल्यांदाच पात्राबाहेर. कोल्हापूर जिल्ह्यात सलग मुसळधार पावसामुळे नद्यांच्या पाणी पातळ्यांमध्ये झपाट्याने वाढ होऊ लागलेली आहे. कोल्हापूर जिल्ह्यात पंचगंगा नदी ही पहिल्यांदाच पात्राबाहेर वाहू लागलेली आहे. अनेक ठिकाणी पूर परिस्थिती गंभीर होत चाललेली आहे. पंचगंगा नदीची राजाराम बांधावरची पाणी पातळी एकवीस फूट अकरा इंच इतकी नोंदवली गेलेली आहे. अठ्ठावीस हजार चारशे बेचाळीस क्युसेक्स इतका पाण्याचा विसर्ग सुरू आहे.
आज दुपारी एक वाजता केलेल्या पुन्हा मोजणीमध्ये पंचगंगा नदीची राजाराम बांधावरील पातळी तीस फूट इतकी उंचावली होती व विसर्ग तीस हजार तीनशे छत्तीस क्युसेस इतका सुरू होता. आतापर्यंत पंचवीस बंधारे पाण्याखाली गेलेले आहेत. आज सकाळी दहा वाजता गगनबावडा येथील अणदूर तलाव हा शंभर टक्के भरलेला आहे. तर कुंभी नदीच्या पाणी पातळीमध्ये वाढ होण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. नदीकाठच्या लोकांना सावधानतेचा इशारा प्रशासनाकडून देण्यात आलेला आहे. तसेच धरण क्षेत्र निषिद्ध करून निषिद्ध क्षेत्रात पर्यटकांना येण्यास सक्त मनाई करण्यात आलेली आहे. काही शेतजमिनी आणि रस्त्यावर पाणी शिरल्याने स्थानिक प्रशासनाने तातडीने उपाययोजना देखील सुरू केलेल्या आहेत. हवामान खात्याने पुढील अठ्ठेचाळीस तासामध्ये मुसळधार पावसाचा अंदाज वर्तवलेला आहे. शिरोळ तालुक्यातील काही शेतकऱ्यांच्या अकरा एकर शेती पावसामुळे वाहून गेलेली आहे. नागरिकांना नदीकाठापासून दूर राहण्याचे आणि प्रशासनाच्या सूचनांचे काटेकोरपणाने पालन करण्याचे आवाहन देखील प्रशासनाकडून करण्यात आलेले आहे.